हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा वार आहे मंगळवार आणि टायमिंग तर तुम्ही बघताय, संध्याकाळचे वाजलेले आहे सात. तर थोडासा आराम केलेला आहे दुपारी, तर असो त्यामुळे थोडीशी फ्रेश तुम्हाला चेहऱ्यावरती दिसत असेल. थोडासा आराम पण महत्त्वाचा आहे. दुपारीची थोडीशी एक डुलकी म्हणतात ना, ती घेतलेली आहे. जागरण, व्हिडिओ एडिटिंग वगैरे, त्यामुळे थोडंसं दुपारी आराम केला. सकाळचा काय माझं व्लॉग नाही केलेला, म्हटलं संध्याकाळीच करता येईल. तर चला आता संध्याकाळचा हा व्लॉग स्टार्ट झालेला आहे. तर चला आता स्वयंपाकाला जाणार आहे मी. वाजलेले सात, तर स्वयंपाकाचा आपला टायमिंग झालेला आहे. आज यांनी सुट्टी घेतली आहे, त्यामुळे मला संध्याकाळी स्वयंपाक बनवायचा आहे. एरवी कसं होतं, दुपारी स्वयंपाक केलेला असतो आणि मग थोडाफार संध्याकाळी एक दोन दोन तीन चपात्या, एखादी भाजी वगैरे केली तर होऊन जातं दादासाठी. म्हणजे मोठी मुलं आहेत त्याच्यामुळे स्वयंपाक तर संध्याकाळी थोडाफार तरी करावाच लागतो. पण आज थोडा जास्तीचा बनवणार आहे, तर म्हटलं चला तुमच्याशी तो शेअर करावा. तर आता टायमिंग तर बघितलं, दिवे वगैरे लावून घेतलेले आहेत, सायंकाळची देवाबत्ती, परत छोटी मोठी जी काही कामं असतात आपली घरातली. तर काल समीक्षाबद्दल खूप सगळ्या ताईंनी तिला म्हणजे काळजी व्यक्त केली, त्याचबरोबर हॅपी बर्थडे पण विश केलेला आहे. तिचा हॅपी बर्थडे खरं ताईनं तिचा दुखण्यातच केला. आज मस्त आहे. आज तीन दिवसाचे डोस घेतले तिने, क्लिअर झालेली आहे. हे बघा, समीक्षा क्लिअर, तेच तेच काय असेल ते, म्हणजे व्यवस्थित झालेली आहे.
क्लिअर नसतं ते, क्लिअर असतं.
<laughs> तर एखादा शब्द बघा चुकला तर ते म्हणजे आपल्याला कसं होऊन जातं, आपण आपलं साधं भोळं बोलत जातो आणि हे मुलांना बरोबर म्हणतात क्लिअर, आपण म्हणतो क्लिअर क्लिअर झालं. तर असं आता हिला पण हळदी कुंकू लावून आता बसली आपली मोबाईल बघत. संध्याकाळचं चहा उठली आपलं, ती पण झोपलेली दुपारी. समीक्षा, तर सगळ्या मावशीने तुला हॅपी बर्थडे विश केले, त्यांना thank you म्हण ना.
Thank you ताई.
Thank you मावशी म्हण ना.
Thank you मावशी.
सगळ्यांना thank you मावशांनो.
Thank you मावशांनो.
हां, तर चला ताईनो, तुम्ही खूप समीक्षाबद्दल तुम्ही प्रेम व्यक्त केलं, काळजी व्यक्त केली, तिची काळजी घ्यायला सांगितली. आणि तिचं मी अंग वगैरे पुसून घेत होते, ताप होता ना तर त्यामुळे, आणि तिचा नेमका त्यामध्ये बड्डे. आणि खरं सांगते ताई ना, काल ना मी सका आधी ठरवलं होतं हा समीक्षाचा बड्डे आहे, आपण हे बनवूया ते बनवूया, असा करू तसा करू. पण परत एक दिवस काय झालं, असा विचार केला की दादाचा पण बड्डे जवळ आला आहे, मग त्या दिवशीच दादाच्या बड्डेलाच सेलिब्रेट करू समीक्षाचा पण बड्डे. बऱ्याच वेळा मी दोघांचे एकत्रच बड्डे करते, पण आताही म्हटलं तसंच करावं, फक्त खाऊ वगैरे बनवावं असं चालू होतं. पण सकाळी तिला विश उठल्यानंतर मला तिला विश करायचंच विसरून गेले.
आणि ती मला म्हणते मम्मी आज काय आहे स्पेशल? म्हटलं काही नाही आहे, साधं जेवण बनवते, काही नाही स्पेशल वगैरे. तर म्हणते नाही तरी पण सांग काय आहे स्पेशल. मग नंतर माझ्या लक्षात आलं हा तुझा बर्थडे आहे म्हणून. म्हणजे ती म्हटली मम्मी सगळेजण घरातले विसरले, फक्त पप्पांच्या आठवणीत होतं. पप्पा झोपेतून उठल्या उठल्या हॅपी बर्थडे असं विश केलं. तर ते हे पाठीमागून ना बघा असं ऊस आहे आणि एवढी हवा, आता तर खिडकी मला ही बंद करावी लागणार आहे. बघा दिवा जाईल इतपत वारं येतंय, गरम अजिबात होत नाही, इतकं छान फ्रेश वाटतं. आणि दिवस मावळतीला गेला ना पाठीमागून खूप छान सनसेट बघायला भारी वाटतं. किचनमध्ये मला काय असं स्वयंपाक करताना आज गरम वगैरे होणार नाही आहे, खूप हवा आहे. तर पट आता पहिलं कामाला लागावं लागेल, नाही तर मी बसायची गप्पा मारत खूप वेळ होऊन जायचा आणि मुलांना परत भुका लागतात मग. तर ताईनो समीक्षाचे पप्पा आज का घरी राहिलेले आहेत, काल बड्डेला राहिले नाही आहेत आणि आज का राहिले? तर आज सांगता ताईनो समीक्षाला रात्रभर खूप ताप आलेला होता आणि मग आज जर दिवसभर ताप आला तर तिला मग ब्लड टेस्ट वगैरे सांगितलेलं करायला आणि मग मी काय करणार संध्याकाळी एकटी, त्यामुळे मग ह्यांनी हे म्हटले मी राहतो घरी, जर तिला पुन्हा ताप आला दिवसभर तर मग दवाखान्यात वगैरे जावं लागेल, तर त्यासाठी त्यांनी ती सुट्टी घेतलेली होती. पण समीक्षा दुपारनंतर खूप मस्त झालेली होती, आराम वगैरे घेतला की छान झाली. तर आज ताईंनो बाहेर बसून मस्त असा कांदा वगैरे चिरून घेतला, जेवढा काय मला स्वयंपाकाला लागणार आहे तेवढा. त्यानंतर आलेले आहे किचनमध्ये एक लिटर दूध घेतलेलं आहे, तर त्या पातेल्यामध्ये मी गरम करायला ठेवलेलं आहे. दूध गरम करायताना ना त्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकायला विसरले, त्यामुळे दूध थोडंसं तळाला लागलेलं होतं. दूध आता एका बाजूला गरम करायला ठेवते, तोपर्यंत बाकीची जी काही तयारी आहे ना कढी करणार आहे, तर कढीची जी काय तयारी आहे ती करून घेते. लसूण सोलणे, मिरची वगैरे वाटून घेणे, दुधामध्ये एक पळी टाकून दिली आहे आणि मिक्स करत करत म्हणजे ते इतर माझी कामं करून घेते. तर बनवणार आहे आईस्क्रीम, तर त्यासाठी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. सकाळचं दूध जर तापलेलं असतं तर डायरेक्टली मी त्याच्यामध्ये लगेचच क आपली कस्टर्ड पावडर टाकून दिली असती, पण आता हे दूध मला पुन्हा चांगलं असं म्हणजे चांगलं गरम करून घ्यावं लागेल आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर ॲड करावं लागेल. त्याचबरोबर माझ्याकडे हे पण नाही आहे, क्रीम पण नाही आहे, म्हणजे साठवलेली साई वगैरे काहीच नाही. काल परवा मी विरजण लावलं होतं आणि मग आज आईस्क्रीम करायला घेतलं तर साई पण नाही आहे. तर ते एक लिटर दूध जे आहे ना ते चांगलं थोडंफार मी आठवणार आहे आणि त्यानंतर मग कस्टर्ड पावडर त्यामध्ये मिक्स करणार आहे, म्हणजे आईस्क्रीमला एक छान अशी चव येईल, म्हणजे आईस्क्रीमचा जो काही फ्लेवर आहे तो त्यामध्ये छान असा येईल. त्यासाठी थोडंसं दूध आठवून घेते. माझी किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी चालू आहे, तोपर्यंत इकडे बघा बसलेले आहे सगळेजण. समीक्षा मात्र शिवरुद्राकडे गेलेले आहे खेळायला. तर आता इकडे भजे बनवून घेते. कढी करणार म्हटलं की थोडेसे भजे, भजी कढी मस्त कॉम्बिनेशन आहे, किंवा त्याचबरोबर वडे, बटाटे वडे, बटाटे वडे आणि कढी इतकं छान लागतं ना. किंवा मग असे पटकन कांदा भजी बनवायचे आणि कढीमध्ये टाकायचे, ते सुद्धा मस्त जेवण होतं. संध्याकाळचं असं कढी भाकरी खायला भारी वाटतं. त्याचबरोबर भात वगैरे कढीबरोबर असेल ना तर मस्तच हे कॉम्बिनेशन आहे. तर आता इकडे मी कढी साठी म्हणजे थोडेफार भजे पण बनवून घेते. म्हणजे हे सगळेजण बसलेले आहेत तर त्यांना खायला पण देते आणि जिथं थोडेफार राहिले तर ते कढीबरोबर म्हणजे जेवताना ते खाता येतील. दुधावर लक्ष चालू आहे. मध्ये आधी तो दूध मी मिक्स करून घेते, पण तरीही शेवटी थोडंसं तळाला लागलेलं होतं, कारण की स्टीलचं पातेलंसुद्धा आहे ना, तर त्यामुळे. तर इकडे बघू शकता भजे पण आपले बनवायचे चालू आहेत. भजे चांगले असे झालेले आहेत. मस्त क कांदा भजी कुरकुरे झालेले होते. त्यामध्ये मी तांदळाचं पीठ वगैरे मिक्स केलेलं होतं ना, त्यामुळे मस्त झालेले. अगदी खेकडा भजी म्हणतात ना, तर त्या पद्धतीने हे भजे झालेले. तुम्ही बघू शकता अगदी क्रंचीपणा त्याला आलेला आहे. तर सगळ्यांनी ह्या भज्यावर ताव मारलेला होता. तर आता भज्याची कढई जी आहे ती उतरवून ठेवली आणि जो काही भज्याचं पीठ मी मिक्स केलेलं होतं ना, जो बाऊल, तर त्याच्यात पाणी ओतलेलं आहे. ते पाणी मी आता कढीमध्ये वापरणार आहे, म्हणजे कढीला दाटसरपणा येईल. बेसन पीठ टाकण्याची तिथं काही गरज नाही आहे. तर दही आणलेलं आहे, दहीचं पॅकेट मी फोडून घेतलं आणि कढी बनवण्यासाठी. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ना मिक्सरला फिरव फिरवलंच नाही आहे. मिक्सरला तर म्हटलं कुठं फिरवू, राहू दे म्हणून फक्त मिक्स करून घेतला आणि तसंच मग त्याची कढी बनवली. कढीची इकडे फोडणी घालत होते तोपर्यंत शिवरुद्र आलेले होते, त्यांच्याशी थोड्या गप्पा मारल्या.
कोण आहे ग बाया? काय आणलं तू? हाय कर, हाय हाय कर, हाय हाय, हॅलो कर दिदाला, आपल्या ताईला हॅलो कर.
नाही
आ कर आ. अगं बाया अगं बाया, आहा आहा. शिव या इकडे, चल लवकर तू पण.
घालतील त्याच्या टाक्यात.
ती मारल त्याच्या टाळक्यात. सर माग तो शिव दिसत नाही. दादा हा कोण आहे रे शिव?
मोठं झाल्यावर
दिदा हा कोण आहे? कोण आहे? दिदा आहे का? हा, कसे आहेत आमचे दोन दोन बाळ?
काका माझे, काका माझे,
ही काय आहे? ही काय आहे? काय आहे? खाऊ खाऊ बिस्किट नाही येते शिघाण, तुला नसतं द्यायचं ते.
काका माझे.
मला दे, मला दे, मला दे. छान, very good, thank you, thank you करा ह्या हाताने, thank you. जावा खेळायला पळा. तर चला तोपर्यंत लसूण आपलं जे काही मिरची हे सगळं चांगलं बारीक गॅसवर परतून झाले आणि जे काही आपलं भजे केलेले बेसन पिठाचा जो काही बाऊल होता ना तो पाणी मिक्स करून त्याच्यामध्ये टाकलं पहिल्यांदा सुरुवातीला आणि त्यानंतर मग मी टाकलेलं आहे दही जे मिक्स करून ठेवलेलं होतं ते. तर मस्त अशी कढी तयार झाली. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर वगैरे टाकून द्यायची. कढीपत्ता अवेलेबल नव्हता त्याच्यामुळे आहे त्या घरातल्या साहित्यात कढी बनवून घेतली. आणि तोपर्यंत बघा इकडे अर्धा तास झालेला होता. अर्धा तास दूध हे चांगलं तापलेलं होतं, गरम झालेलं होतं. त्यामध्ये कस्टर्ड पावडर दोन चमचे मिक्स करायचे आहे. थंड दूध घेतलं होतं म्हणजे आधीच मी काढून ठेवलेलं एका वाटीमध्ये दूध, तर त्याच्यात मी दोन पा दोन चमचे कस्टर्ड पावडर ॲड केली, मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे मिक्स झालेली पावडर जी काय आहे ती उकळत्या दुधामध्ये टाकलेली आहे आणि मिक्स करून घेतलं पुन्हा एकदा परत त्याच्यामध्ये टाकून दुधामध्ये. त्याचबरोबर ही कस्टर्ड पावडर त्याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनटंसुद्धा असंच बारीक गॅसवर ठेवायचं आहे. जो काही कस्टर्ड पावडरचा कच्चेपणा आहे किंवा जो काही स्मेल आहे तो जातो आणि मस्त असं एक व्हॅनिला फ्लेवरचा आईस्क्रीम आपलं तयार होतं. म्हणजे इथेच आपलं आईस्क्रीम तयार होत नाही आहे, पण त्यासाठी आपल्याला आणखीन बरीच प्रोसेस आहे. तर तोपर्यंत मी ह्याला दहा ते पंधरा मिनटं एका बाजूला ठेवून देते. मिक्स करत करत त्याच्याकडे पण लक्ष द्यायचं आहे. आणि इकडे बघू शकता भजे सगळ्यांनी खाऊन थोडेफार शिल्लक राहिलेले आहेत, जे की मला कढीमध्ये टाकायचे. तर ताईंनो कढी फुटू नये म्हणून काय करायचं, तर बऱ्याच वेळा काय होतं अचानक आपल्याकडून गॅस फुल राहतो आणि कढी फुटून जाते. तर त्यासाठी काय करायचं, कढीमध्ये ना त्या कढईमध्ये चमचा म्हणजे आपली पळी जी आहे ना ती त्यामध्ये टाकून ठेवायची, म्हणजे जेणेकरून ती पटकन अशी उकळी फुटत नाही आहे कढीला. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे पळी त्यामध्ये असली की पटकन आपण येता जाता त्याला मिक्स करून घेतो. मिक्स केल्यामुळे काय होतं की कढी आपली कढीला उकळी फुटत नाही आणि कढी आपली फुटत नाही. बारीकच गॅस ठेवायचा आहे ज्यावेळेस आपण कढी बनवतो त्यावेळेस. आणि दुसरी एक टिप्स म्हणजे कढी एक फुटू नये म्हणून महत्त्वाची टिप्स आहे ताईंनो, कढी बनवताना मीठ टाकायचं नाही. अगदी सगळ्यात शेवटी ज्यावेळेस आपल्याला जेवण करायचं आहे त्याच्या आधी कढी गरम करून घ्यायची आणि त्याच्यावर मध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि उकळून म्हणजे मिक्स करून घ्यायचं. तर ताईंनो ही एक महत्त्वाची टिप्स आहे की कढी फुटू नये म्हणून. तर ह्या दोन टिप्स मी सांगितलेल्या, एक एक तर पळी घालून ठेवा किंवा दुसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये मीठ टाकू नका, सगळ्या शेवटी मीठ टाका. तर ह्या दोन टिप्स वापरल्या तर तुमची कढी अजिबात फुटणार नाही. तर त्याच पद्धतीने मी कढी बनवली. कढीमध्ये मीठ टाकलेलं नाही आहे. मीठ न टाकता कढी जरी उकळवून घेतली ना तरीसुद्धा ती फुटत नाही किंवा फुटणार नाही. तर कढी मी गॅस बंद करून ठेवला आहे, कढी चांगली उकळलेली आहे, फक्त आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं राहिलेलं आहे. तोपर्यंत भाकरी करून घेते, भाकरी राहिलेल्या आहेत करायच्या. तर ज्वारीच्या भाकरी बनवते. ज्वारीचं पीठ जरा जास्त दिवस झालं होतं, म्हटलं भाकरी येतात का नाही काय माहिती, म्हणून गरम पाणी करून घेतलं आणि गरम पाण्यात पीठ मळून मस्त अशा दोन चार भाकरी करून घेतलेल्या आहेत, कारण की भातसुद्धा केलेला आहे, तर भाकरी काही जास्त लागणार नाही आहे. त्याचबरोबर भजे वगैरे खाल्लेले आहेत सगळ्यांनी, तर चार भाकरी केलेल्या होत्या. तर त्याचबरोबर समीक्षाला माहिती नव्हतं मी आज आईस्क्रीम बनवणार आहे, तर तिला इतका छान सुगंध घरामध्ये म्हटली कशाचा येतोय, तर ती बघायला आलेली, मम्मीने काय आज बनवले, तर आईस्क्रीम बनवते म्हटलं. तर या दुधामध्ये आपल्याला चार चमचे साखर टाकायची आहे. साखर चांगली विरघळून घ्यायची आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आणि दूध हे चांगलं असं थंड करून घ्यायचं आहे. बघू शकता दूध दुधाला किती घट्टपणा आलेला आहे किंवा दाटसरपणा आलेला आहे. अशा पद्धतीचं हे झालं पाहिजे. तर पातेल्याला थोडंसं दूध चिकटलं होतं, त्यामुळे त्याच्यात लाल तुम्हाला दिसलं असेल साई वगैरे. तर आता हे दूध मी काय करते, चांगलं मिक्स करून घेते. कडेची जी काही साई आहे ती सुद्धा काढून घेतली. फक्त मध्ये जरा जास्त मी मिक्स करणार नाही, मध्ये थोडंसं दूध मला असं वाटतं चिकटलं की काय. दूध हे मी थंड करायला ठेवले, तोपर्यंत आम्ही जेवण वगैरे करून घेतो. आणि बघा आता जेवायच्या वेळेला मग मी कढी गरम करायला ठेवली, त्यामध्ये मीठ टाकलं आणि मिक्स करून घेतलं. त्याचबरोबर भजे दिलेले आहे टाकून त्यामध्ये, आणि आता आम्ही जेवायला बसणार आहोत. थाळी पण तुम्हाला मी करून दाखवते.
इकडे दूध आहे ना ते मी थंड करून घेते चांगलं असं, म्हणजे मला पटकन असं ते फ्रीजमध्ये ठेवता येईल. आणि फ्रीजमध्ये ठेवून म्हणजे जेवण भांडे वगैरे होईपर्यंत त्याला मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे तोपर्यंत एक तास होतोय. आणि एक तासानंतर ह्याला काय करायचं आहे, मिक्सरमधून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तोपर्यंत याला मी असंच पाण्यामध्ये थंड करायला ठेवलेलं आहे. आजची संध्याकाळची थाळी आहे बघा ताईंनो, कढी भजी, ज्वारीची मस्त अशी गरमागरम पातळ अशी भाकरी, भात आहे आणि भातावर मस्त अशी खमंग कढी तर सोडलेली आहे. त्याचबरोबर काल जी केलेली होती शेव ती घेतलेली आहे. आता मस्त असं आम्ही जेवण करायला बसतो. तर दादाला दिलेली आहे, जी काय आता तुम्हाला थाळी दाखवली ती दादाला दिली. आणि ते दूध थंड झाले, थंड झाल्यानंतर ते दूध मी आता फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि जेवण आणि भांडे एवढं होईपर्यंत झाड लोट वगैरे तर तोपर्यंत एक तास होतो. त्यानंतर हे दूध आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर जेवण झालं बघा, वाजलेले आहे दहा आणि मी पुसत आहे फरशी. स्वयंपाक वगैरे केला की काय होतं, संध्याकाळचं मुलं वगैरे, तर लहान मुलं वगैरे घरात खेळतात, मग खाणं पिणं असं थोडंसं इकडे तिकडे काहीतरी सांडलेलं असतं. आणि मग मी काय करते, संध्याकाळची पण फरशी पुसून घेते, म्हणजे फ्रेश वाटतं आपल्यालासुद्धा. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहे, जरा अशी स्वच्छता वगैरे केली तर थंडावा वगैरे सुद्धा छान वाटतो, फरशी पण थंड पडते अशी पुसल्यानंतर. तर आज तुम्हाला हॉलमध्ये अंधार दिसत असेल, कारण की हॉलमधला एक बल्ब मी किचनमध्ये लावलेला आहे, कारण की किचनमध्ये सगळ्या रेसिपी शूट करायच्या होत्या, त्यामुळे मग मी हॉलमधला एक बल्ब किचनमध्ये लावला. किचनमध्ये एकच बल्ब असतो आणि हॉलमध्ये दोन असतात, तर त्यामुळे किचनमध्ये बघा कसा लाईट मस्त असा पडलेला आहे आणि हॉलमध्ये तुम्हाला अंधार दिसला असेल. तर असू दे, हॉलमध्ये काय एवढं मला शूटिंग आज नव्हतं, त्यामुळे मी किचनमध्येच आज मी बल्ब संध्याकाळचा लावलेला होता. संध्याकाळचे जे काही भांडे आहेत ते घासून घेतले, किचन ओटा वगैरे आवरून घेतला आणि जे फ्रीजमधलं दूध आहे ते मी काढून घेतलेलं आहे. आता बराच वेळ झालेला होता, एक तास तरी झाला होता, कारण फरशी भांडे झाडलोट जेवण वगैरे सगळं झालेलं होतं. त्यानंतर हे दूध आहे ना थ फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्याला एक वेगळं स्ट्रेक्चर येतं आणि त्यानंतर हे दूध आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हे दुधाला मगाच्या दाखवलेलं दूध आणि आत्ताचं फ्रीजमधून काढून घेतलेलं दूध किती त्याला फरक पडलेला आहे. हे पातेल्याचं सगळं असं कड्याचं मी काढून घेतली साई वगैरे, मध्ये बघू शकता थोडंसं त्याला पातेल्याला चिकटलं होतं, जास्तही नाही आहे पण थोड्याफार प्रमाणात पातेल्याला चिकटलेलं होतं. तर इथे मी तुम्हाला ते सांगत होते की दूध गरम करताना स्टीलचं पातेलं जर तुम्ही वापरलं असेल तर त्याच्यामध्ये ना एक कपभर खाली तळाला दूध पाणी टाकून टाका, म्हणजे पातेल्याला दूध चिकटणार नाही. किंवा मग जाड बॉटमचं पातेलं किंवा कढईमध्ये तुम्ही हे दूध क आईस्क्रीम बनवू शकता. तर चला असो, मिक्सरला सगळं दूध मी जे काही एक लिटर दूध आठवलेलं होतं ते सगळं एकदम त्या भांड्यामध्ये घातलं आणि मिक्सर ऑन केला. असं वाटलं आता मला फटकन ते बाहेर येतं की काय काय माहिती, कारण की इतका मोठा आवाज आला आणि एवढं असं म्हटलं किचन सगळं चांगलं असं आवरलं आहे, आता पुन्हा आवरावं लागते का काय काय माहिती, दूध बाहेर येते त्याच्यातून काय माहिती असं वाटलं होतं सुरुवातीला. पण नंतर छान म्हणजे व्यवस्थित मिक्स झालं होतं. तर दूध बघू शकता अशा पद्धतीने हे तयार झालं पाहिजे. दूध जेवढ्या वेळा तुम्हाला मिक्सरमध्ये फिरवता येईल ना तेवढ्या वेळा फिरवा, पाच मिनटं दहा मिनटं असा चांगला फेस येईपर्यंत, क्रीमी होईपर्यंत दूध हे मिक्सरला फिरवून घ्यायचं.
त्यामुळेच आपलं जे आईस्क्रीम आहे ना, जे बाहेरचं विकतचं आईस्क्रीम जसं घेतो त्याच पद्धतीचं घरीसुद्धा आईस्क्रीम तयार होतं. हीच महत्त्वाची ताईनो टिप्स आहे. मिक्सरला खूप वेळ तुम्ही फिरवून घ्या, काही त्याला होत नाही. आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध असतं, थंड असतं, त्यामुळे त्याला काही होत नाही. तर आता हे दूध जे आहे ते एखाद्या डब्यामध्ये जो की त्या झाकण पॅक असेल, त्या झाकणाला रबर असेल, अशा डब्यामध्ये ते दूध भरून तो डबा फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे. फ्रीजमध्ये अजिबात नाही तर फ्रीजरमध्ये ठेवायचा. तर दूध शिल्लक राहिलं होतं तर कशात टाकावं म्हणून मी एक स्टीलचा डबा घेतला. माझ्याकडे दुसरा डबा अवेलेबल नव्हता. तर या स्टीलच्या डब्याला मी काय केलेलं आहे, प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे आणि त्या त्याच्यावर ठेवला आणि झाकण लावून दिलेलं आहे. यामुळे सुद्धा मग त्यामुळे काय होईल की त्याच्यावरती बर्फ साठणार नाही आहे आणि मस्त असं आपलं आईस्क्रीम तयार होईल. तर ताईंनो, तुम्हाला मी आज एक मस्त असं डी आय वाय दाखवणार आहे किचन क्लिनिंगसाठी स्प्रे. मस्त असं लिक्विड तुम्ही म्हणू शकता, सोल्युशन म्हणू शकता, काही म्हणू शकता. तर मी एक छान असं उन्हाळी स्पेशल हा स्प्रे तयार करते. तर हा स्प्रे बनवण्यासाठी मी घेतलेला आहे मीठ, एक लिंबू, खाण्याचा सोडा, त्याचबरोबर डेटॉल घेतलेला आहे आणि विम लिक्विड घेतलेला आहे आणि एक लिटर पाण्याची बॉटल घेतलेली आहे. सुरुवातीला त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर एक चमचा मीठ घेतला असेल, एक चमचा विम जेल टाकलेला आहे आणि एक टोपण असं अंदाजे थोडंसं डेटॉल टाकायचं आहे आणि त्यानंतर खाण्याचा सोडा जो आहे तो एक चमचा टाकायचा आहे किंवा अर्धा चमचा टाकला तर चालेल, एक चमचा हिशोबाने असं टाकलेलं आहे. आणि त्यानंतर लिंबू, लिंबू मात्र एक आहे असा अखंड लिंबू मी त्यामध्ये पिळून घेतलेला आहे. तर हा स्प्रे मी उन्हाळी स्पेशल बनवते. उन्हाळी स्पेशल का म्हणते तर उन्हाळ्यामध्ये बघा दूध, दही, मठ्ठा अशा पदार्थ आपण बनवत असतो. त्याचबरोबर दुपारी आईस्क्रीम, त्याचबरोबर कलिंगड, अशा सगळं असं चालू असतं दिवसभर, काही ना काहीतरी चालू असतं आपल्या घरामध्ये. आणि हे सगळे पदार्थ चालू असतात आणि चिकटपणा जिकडं तिकडं पडलेला असतो फरशीवरती, किचन ओट्यावर, गॅस शेगडीवर. आणि त्याने काय होतं, माशा, उन्हाळा म्हटलं की खूप साऱ्या माशा आणि रात्रीचे मच्छरसुद्धा, किटाणू वगैरे किचन ओट्यावर, गॅस शेगडीवर असे आपल्याला सकाळी उठल्यानंतर किंवा दिसतात. तर त्यासाठी हा स्प्रे मी बनवते. हा जर स्प्रे तुम्ही किचन ओट्यावर, गॅस शेगडीवर मारला तर तुम्हाला माशा, मच्छर वगैरे किंवा कोणताही किटाणू तिथे दिसणार नाही आहेत. आणि हा स्प्रे, हे लिक्विड जे आहे तर फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा या लिक्विडचं एक टोपण असं त्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि त्या पाण्याने फरशी पुसून घ्यायची. तरीसुद्धा बघा घरामध्ये सगळीकडं क्लीन, स्वच्छता असं दिसतं आणि माशा, मच्छर असं होत नाही आहे. माशासाठी हा स्प्रे आहे स्पेशली. माशा अजिबात घरामध्ये दिसणार नाही आहेत किंवा सगळीकडं असं एकदम क्लीन चकचकीत तुमचं घर होऊन जाईल. त्याचबरोबर स्पेशली किचन ओट्यावर, किचन ओट्यावरसुद्धा तेलकट वगैरे डाग असतात, ते सुद्धा या पाण्याने किचन ओट्यावरचे तेलकट डाग निघतात. बऱ्याच वेळा आपल्याला गॅस शेगडी पुसण्याचा किंवा धुण्याचा कंटाळा येतो, तर फक्त आपलं खरकटं पुसून घेतलं तर हा स्प्रे मारून एक कापड मारून घ्यायचं, तर त्यामुळे सुद्धा गॅस शेगडी वगैरे क्लीन राहते. तर हा स्प्रे मारून झाल्यानंतर सगळीकडं कडे कोपऱ्यापासून हा स्प्रे मारून घ्यायचा गॅस शेगडीवर वगैरे. फक्त बर्नरवरती नका मारू, बाजूनं गॅस शेगडीवरती मारून घ्या, टाईलवर वगैरे मारून घ्या. आणि एक ओलं कापड घ्यायचं आणि ओल्या कापडाने हा स्प्रे सगळीकडून पुसून घ्यायचा. बऱ्याच वेळा उन्हाळ्यामध्ये कामाचा खूप सारा लोड असतो आणि पाणी टाकून रोज आपल्याला गॅस शेगडी किचन ओटा धुणं शक्य होत नाही. तर हा स्प्रे बनवून ठेवला एकदाचा, तर आपले सगळे कामं आवरल्यानंतर हा स्प्रे फक्त किचन ओटा गॅस शेगडीवर मारून घ्यायचा आणि ओल्या कापडाने ते पुसून घ्यायचं. तर मस्त असं चकाचक क्लीन असेच गॅस शेगडी किचन ओटा निघतो. त्याचबरोबर आपल्या गॅस शेगडीखालीसुद्धा हा स्प्रे मारून किचन म्हणजे जो काउंटर टॉप आहे तो पुसून घ्यायचा. तर फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा ताईंनो हा स्प्रे तुम्ही मिक्स करून फरशी पुसू शकता किंवा बाहेरचा जर पार्किंगचा स्पेस असेल ती त्या स्पेसमध्ये सुद्धा हे लिक्विड थोडंसं सोल्युशन टाकून तिथेसुद्धा तुम्ही ते आवरून म्हणजे स्वच्छ करून घेऊ शकताय. यामुळे घरामध्ये तुमच्या माशा वगैरे होणार नाहीत, घर अगदी क्लीन स्वच्छ राहील. तर आता इकडे बघा दुसऱ्या दिवशी सकाळी तर माझ्याकडे आईस्क्रीमचे कप होते आणि त्या आईस्क्रीमच्या कपाचा बॉक्स होता घरामध्ये अवेलेबल, तर तो काढून घेतला. आणि इकडे हे चमचे वगैरे आता मी दादाला सांगितलेले आहेत काढायला. आता हे कप तुम्ही बघू शकता काचेचे आहेत ताईंनो.
वाजव बरं एकमेकाला ताईंना दाखव.
तर आता हे खाली वगैरे पडले तर फुटण्याची भीती आहे. तर आता याला मी वॉश करून घेते आणि जे काय आपण आईस्क्रीम रात्री सेट करायला ठेवलेलं होतं फ्रीजरमध्ये ते सुद्धा मी काढून घेते.
फुटतील फुटतील बाय.
तर इकडे बघा फ्रीजमध्ये हे आईस्क्रीमचे डबे मी अशा पद्धतीने फ्रीजरमध्ये ठेवलेले होते. तर बघू शकता खूप छान मस्त असं आईस्क्रीम आपलं तयार झालेलं आहे. या स्टीलच्या डब्यामध्ये सुद्धा बर्फवरती तयार झालेला नाही आहे, कारण की आपण प्लॅस्टिक कवर केला होता त्यामुळे, आणि यामध्ये तर नाहीच नाही बर्फ तयार होत. तर आता हे सगळं आईस्क्रीम जे आहे ते मी एका त्या आता जे काय तुम्हाला बाऊल काचेचे कप दाखवले त्यामध्ये काढून घेते. तर हा फॅमिली सेटच होता आईस्क्रीमसाठीचा, तर आता तो उपयोगाला आलेला आहे. बऱ्याच दिवस होता माझ्याकडे घरामध्ये, पण आज त्याचा उपयोग झालेला आहे. आणि बघू शकता आईस्क्रीम खूप छान मस्त झालेलं होतं. तर आता हे चौघांसाठीचं चार आईस्क्रीमचे कप मी भरलेले आहेत, यांना सगळ्यांना मी देते. आणि ते मी काय आता व्हॉइस टाकत नाही आहे, तर तुम्ही सगळा व्हिडिओ ऐका ताईनो. खरंच घरच्यांना सगळ्यांना हे आईस्क्रीम आवडलं होतं. तर चला मग ताईनो, दुपारी मी हे सगळं घरातलं काम आवरल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे आईस्क्रीम मी काढलं होतं खायला. तर खूप छान, पहिल्यांदा मीच खाऊन बघितलं कसलं झालं, छान झालं तर म्हटलं सगळ्यांना देता येईल. तर सगळे इथं बसलेले होते, त्या सगळ्यांना मी दिलेलं आहे. तर ताईनो एक कप आपल्यासाठी राहिलेला आहे. तर ताईनो या सगळेजण आईस्क्रीम खायला.
कसलं झालं आईस्क्रीम?
आईस्क्रीम छान.
सम कसलं झालं आईस्क्रीम?
मस्त.
छान.
आईस्क्रीम सारखं. हम्म. मस्त. इकडे दादाला विचार.
आईस्क्रीम सारखं आईस्क्रीम म्हणा की.
ते बघ, आईस्क्रीमचं नाव काय सांगितलं?
हम्म, आईस्क्रीम सारखं आईस्क्रीम. तो काय आईस्क्रीम आला बघ.
आईस्क्रीम आहे.
आईस्क्रीम सारखं आईस्क्रीम आणि बाहेर आईस्क्रीमचा. चल ह्यांनी जर बघा कसं चाललंय ह्यांचं, सांगा चला कसं झालं आईस्क्रीम?
छान.
आईस्क्रीम सारखं झालंय का कुल्फी सारखं झालंय?
कुल्फीसारखं झालं.
कुल्फी सारखं झालंय. हा
कुल्फीपेक्षा भारी.
अगं हे तर काय म्हणते, काय कसं झालंय?
कुल्फीपेक्षा भारी.
हम्म. बाय बाय करा आता सगळ्यांना.
Bye.
Ice cream खा.
Bye bye.
हम्म.
Bye bye.
Bye bye. हम्म, आमचं खरं तर छान लागायला.
हां म्हणा की लयच भारी.
खूप छान झाले.
तर चला ताईनो, व्हिडिओचा करते इथंच एंड. तुम्ही पण सगळेजण या आईस्क्रीम खायला. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.